शांत राहण्याचे जबरदस्त फायदे. शांत मन एकाग्रतेसाठी अधिक सक्षम असते, त्यामुळे तुम्ही तुमची कामे अधिक कार्यक्षमतेने पार पाडू शकता. शांत राहिल्याने मनाची एक संयमी स्थिती गंभीर विचार करण्यास चालना देते, ज्यामुळे तुम्हाला परिस्थितींचे वस्तुनिष्ठपणे विश्लेषण करण्यास आणि प्रभावी उपाय शोधण्यास मदत होते. शांतता तुम्हाला आयुष्यात आलेल्या अडचणी आणि आव्हाने चांगल्या प्रकारे व्यवस्थापित करण्यास मदत करते. शांत राहून तुम्ही तुमच्या भावनांवर नियंत्रण मिळवू शकता, त्यांना तुमच्या प्रतिक्रिया आणि निवडींवर हक्क गाजवण्यापासून रोखता येते. शांतता तुमच्यावर येणारा ताण कमी करण्यास मदत करते, ज्यामुळे रक्तदाब कमी होऊ शकतो आणि हृदय व रक्तवाहिन्यांसंबंधी आरोग्य सुधारू शकते. शांत राहिल्याने तुमच्या हृदयाची गती आणि श्वासोच्छ्वास मंदावतो, रक्तप्रवाह सुधारतो आणि चिंता, नैराश्य यासारख्या शारीरिक समस्या कमी होतात. शांत आणि स्थिर व्यक्ती चांगला संवाद आणि समजुतीला प्रोत्साहन देतात, ज्यामुळे इतरांशी त्यांचे संबंध मजबूत होतात. शांत वर्तनाचा तुमच्या सभोवतालच्या लोकांवर सकारात्मक प्रभाव पडू शकतो, ज्यामुळे अधिक स्थिर आणि व्यवस्थापित वातावरण तयार होते. शांतता जोपासल्याने तुमच्यात आंतरिक शांती आणि शांततेची भावना निर्माण होते. शांत मन अधिक मोकळे असते, त्यामुळे नवीन कल्पनांना वाव मिळतो, ज्यामुळे अधिक सर्जनशीलता वाढते. निरीक्षण आणि ऐकण्याचे कौशल्य मजबूत होते. शांतता लक्षपूर्वक ऐकण्यास प्रोत्साहित करते. जर लोक तुमच्याशी बोलू इच्छित नसतील तर ते इतर काय बोलतात ते चांगल्या प्रकारे आत्मसात करू शकतात आणि पचवू शकतात. शांतता तुमच्यातील आत्मचिंतनाला प्रोत्साहन देते आणि तुम्हाला चिंतन करण्याची संधी देते. बाहेरील जगाच्या व्यत्ययाशिवाय एखाद्याच्या विचार आणि भावनांचे मूल्यांकन करणे शक्य होते. शांतता सजगतेला प्रोत्साहन देऊ शकते, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या भावना अधिक प्रभावीपणे व्यवस्थापित करण्यास, कमी चिंताग्रस्त होण्यास आणि चांगले मानसिक आरोग्य राखण्यास मदत होते. शांततेचा काळजीपूर्वक वापर करून तुम्ही तुमच्या भावना मनमोकळेपणाने व्यक्त करू शकता. ही कुतूहलाची भावना तुम्हाला अधिक आकर्षक बनवू शकते.
प्रभावी संवादात शांतता समाविष्ट असते. योग्य शांततेचा क्षण एखाद्या मुद्द्यावर प्रकाश टाकू शकतो, चांगले विश्लेषण आणि चिंतनाला प्रोत्साहन देऊ शकतो. ते शब्दांना वजन देऊ शकते, तुमच्या संभाषणांचा प्रभाव वाढवू शकते. संभाषणांमध्ये शांतता आत्मविश्वास व्यक्त करू शकते आणि आदर निर्माण करू शकते, तसेच तुमच्यातील शक्ती वाढवू शकते. शांततेमुळे अधिक जाणीवपूर्वक आणि सुज्ञ निर्णय घेण्यास मदत होते, ज्यामुळे सखोल जाणीव, कल्पना आणि चांगले उपाय मिळतात. शांत राहिल्याने चिंता, नैराश्य आणि इतर मानसिक आरोग्याच्या समस्या कमी होण्यास मदत होते. शांत राहून तुम्ही अधिक स्थिर भावना अनुभवू शकता, ज्यामुळे आंतरिक शांती आणि समाधानाची भावना अधिक वाढते. शांत राहिल्याने खराब झालेले नातेसंबंध दुरुस्त होण्यास आणि नवीन निरोगी संबंध निर्माण होण्यास मदत होते. शांत राहिल्याने तुमच्या जवळच्या व्यक्तींशी अधिक अर्थपूर्ण संवाद साधता येतो, ज्यामुळे अधिक समाधान मिळते. शांत राहिल्याने तुम्हाला आत्मजागरूकतेची अधिक जाणीव होते. ही वाढलेली आत्मजागरूकता तुम्हाला चांगले निर्णय घेण्यास आणि दीर्घकालीन संयम राखण्यास मदत करू शकते. शांतता तुम्हाला एखाद्या कामात पुरेपूर लक्ष केंद्रित करण्यास अनुमती देते, तुमची उत्पादकता वाढवते आणि वैयक्तिक आणि व्यावसायिक कार्यांमध्ये यश मिळवून देते. शांत राहिल्याने तुम्हाला पैसे वाचवण्यास आणि चांगले आर्थिक निर्णय घेण्यास मदत होते, ज्यामुळे तुम्हाला अधिक आर्थिक स्थिरता आणि स्वातंत्र्य मिळते. शांत राहिल्याने तुमच्यातील आत्मविश्वास पुन्हा जागृत होतो, ज्यामुळे तुम्हाला अधिक आत्मसन्मान आणि सक्षमीकरण मिळते. शांत राहणे स्वीकारले तर तुमच्या जीवनाच्या एकूण गुणवत्तेवर खोलवर परिणाम होऊ शकतो. तुमची शांतता तुम्हाला जीवनात अधिक आनंद, समाधान मिळवून देईल. शांत राहून तुम्ही दीर्घ आणि निरोगी आयुष्य जगू शकता. शांत राहिल्याने तुमच्या झोपेची गुणवत्ता सुधारते. तुम्ही नैसर्गिकरित्या झोपी जाता, चांगली झोप अनुभवू शकता आणि सकाळी उठल्यानंतर तुम्हाला ताजेतवाने आणि फ्रेश वाटते. शांत राहिल्याने तुम्हाला रोजच्या धकाधकीच्या प्रवासातून आराम मिळतो. दिवसभर तुमची ऊर्जा पातळी सामान्य होते आणि ती स्थिर राहते. शांत राहण्याचे हे फायदे तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर करा. तसेच Inspire Marathi Corner या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.